डाउनलोड करायचे आहे ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम जे राईट साईडला तीन डॉट दिसत आहे तेथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर डेस्कटॉप साईटवर क्लिक करायचं आहे. नंतर लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर हा बॉक्स येईल. इथे आपल्याला लॉग इन I D व पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चर कोड टाकायचा आहे. नंतर लॉग इन करायचं आहे. त्यानंतर ॲप्लाय पोस्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे जे आयकॉनचे आयडोळ्याचे बटन दिसत आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर करू शकता. त्यानंतर ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्या. धन्यवाद.